श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. वर्षाच्या पहिल्या सणाच्या म्हणजेच मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सगळ्या महिलांचा आवडता सण म्हणजे मकर संक्रांत, सवासणीचा सण आहे हा, अर्थातच सर्वांचा आवडतीचाच असणार. आता मी जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने सांगितले आहे. आपल्याला ज्या जागी पू पूजा मांडायची आहे तेथे आपण मस्त फरशी पुसून घ्यायची आहे, पाट मांडायचा आहे, त्यावर एखादं वस्त्र ठेवायचं आहे, पाटाभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे. मला काही एवढी छान रांगोळी येत नाही, जशी जमेल तशी मी काढली आहे. आता आपल्या डाव्या हाताला तांदळाच्या राशी मांडायच्या आहेत आणि त्यावर दीप प्रज्वलन करायचे आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात करताना आधी दिवा लावायच लावायचा. बरोबर आपल्या उजव्या हाताला श्री गणेशांची स्थापना करायची आहे. श्री गणेशांची स्थापना झाल्यानंतर आपल्याला मागच्या बाजूला पाटावर पाच तांदळाच्या राशी मांडायच्या आहेत. आपल्याला सुगड पुजायचे आहेत, त्यामुळे आपण सुगड पूजण्याआधी त्याखाली तांदळाच्या राशी ठेवायच्या आहेत. पाच राशी मांडून झाल्यावर त्यावर आपल्याला सुगड ठेवायचे आहे. कोणी सुगड म्हणतं, कोणी बोळके म्हणतं. कुठल्या भागात काळ्या कलरचे सुगड पूजले जातात, कुठे ह्या ब्राऊन कलरचे सुगड पूजतात. ज्या त्या भागातली पद्धत, आमच्याकडे हे सुगड पूजले जातात, त्यामुळे मी हे घेतले आहे. आता आपल्याला श्री गणेशांची पूजा करायची आहे. हळदी कुंकू लावून पूजा करून लाल फूल व्हायचे आहे. कोणी कोणी सुगडला हळदी कुंकूचा धागा पण बांधतात. श्री गणेशांची पूजा झाल्यानंतर आपल्याला सुगडची पूजा करायची आहे. तर हळदी कुंकू लावून अक्षदा वाहून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. हा आपला सवासणीचा सण आहे, आपला मान आहे हा. तर ही पूजा करताना आता प्रत्येक लेडीजला हे माहितीच आहे, परंतु एकदा सांगते का हातात दोन तरी काचेच्या बांगड्या असाव्या. दोन किंवा त्यापेक्षा जास्त असल्या तर चांगलीच गोष्ट, परंतु दोन तरी काचेच्या बांगड्या प्रत्येकीने घालायच्या आहेत. कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे. आता आपल्याला सुगड पूजनासाठी काही सामान घ्यायचे आहे. त्यासाठी मी दाखवते तसे गाजर, बोरं, वाटाण्याच्या शेंगा. माझ्याकडे हरभरे नव्हते त्यामुळे मी अख्खे हरभरे घेतले आहे. गहू, तीळ आणि ऊस अशा पद्धतीने आपल्याला सर्व सामान घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे भेटलं नसेल ते तुम्ही स्किप करू शकता, असं काही नाही आहे सगळंच पाहिजे, जे भेटेल ते तुम्ही घेऊ शकता. साधी आणि सिंपल पूजा आपल्याला करायची आहे. अर्थात काय तर आपल्याला मनोभावे ही पूजा करायची आहे. आता मला गव्हाच्या ओंब्या नाही भेटल्या म्हणून मी अख्खे गहू घेतलेले आहे. अजून तुमच्याकडे ज्या गोष्टी घेत असाल तुम्ही ते घेऊ शकता. आमच्याकडे एवढ्याच गोष्टी पुजतात, त्यामुळे मी इतकंच घेतलं आहे. आता एक एक करून आपल्याला सुगड पुजायचं आहे आणि सर्व काही जेवढं सामान असेल तेवढं आपल्याला सुगडांमध्ये टाकायचं आहे. मी दाखवते तसं हरभरे, गहू, तुमच्याकडे गव्हाच्या ओंब्या असेल, हरभऱ्याचे घाटे असतील तर तुम्ही घेऊ शकता. मला नाही भेटले. इथे माझ्या मुलीची लुडबुड चालू आहे. मी जसं जसं करते तसं तिला पण करायचं आहे. आपल्या आपल्या मुलांनाही आपल्यासोबत करू द्या, जेणेकरून त्यां त्यांना ह्या सणांची माहिती कळेल.
सर्व सुगड पूजून झाल्यानंतर आपल्याला फुलं व्हायची आहे. आता एक एक करून एक एक सुगडला फुल व्हायचं आहे. आपला आपल्या यथायोग्य पद्धतीने आपण पूजा करायची आहे. असं नाही की ह्याने हे केलं म्हणून आपण तसंच करावं किंवा कोणी क कोणाकडे कशी पद्धत असेल तसंच करावं. काही भागांमध्ये पानाचे विडे पण पूजले जातात. आता आपल्याला श्री गणेशांना नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही गुळ खोबरं, गुळ शेंगदाणे किंवा आपण जे काही नैवेद्य तयार केला आहे तोही आपण देऊ शकतो. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः असं तीन वेळा म्हणून आपण श्री गणेशांना नैवेद्य दाखवूया. त्याचप्रमाणे तिळगुळ आणि जे काही लाडू, चिक्की जे काही बनवलं असेल ते आपण नैवेद्य दाखवूया. तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा असं म्हणून की सुगडांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. हे बघा, तुम्ही जेवढी साधी आणि सोपी पूजा कराल तेवढी देवाला आवडते. त्यामुळे आपल्याकडे जेवढे असेल, शक्य असेल तितक्या सामानात आपल्याला पूजा करायची आहे. आता इथे धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. बघा, कमीत कमी सामानात आपण ही पूजा केलेली आहे. नववधूंसाठी उपयोगी ठरेल. आता हात जोडून आपल्याला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यांच्यासाठी निरोगी आयुष्य मागायचे आहे आणि अशा पद्धतीने आपली पूजा इथे संपन्न होते. श्री स्वामी समर्थ.